महाराष्ट्राच्या धुळ्यात प्रशासनाचा एक अधिकारी बदलला आणि लोकांनी चक्क रस्त्यावर उतरून दिवाळी साजरी केली. नुसती बदली झाली म्हणून नाही, तर गेली रे गेली टक्केवारीवाली बाई गेली अशा घोषणा देत फटाके फोडून ढोल ताशे वाजवून लोकांनी अक्षरशः हा आनंद उत्सव साजरा केलाय. प्रश्न पडला असेल, कोण होती ही टक्केवारीवाली बाई आणि तिचा कार्यकाळ धुळेकरांसाठी इतका भयानक का ठरला? आपण धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त Amita Dagade Patil यांच्या वादग्रस्त बदलीची आणि त्यामागच्या भ्रष्टाचाराच्या टक्केवारीची संपूर्ण इनसाइड स्टोरी पाहणार आहोत. धुळ्यात नेमकी चालतंय तरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. झालं असं की राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आणि तिकडे धुळ्यात एक वेगळीच राजकीय दिवाळी साजरी झाली. धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त Amita Dagade Patil यांची बदली झाली आणि त्यानंतर लगेच शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मनपाच्या प्रवेशद्वारावर तुफान जल्लोष केला. गेली रे गेली टक्केवारीवाली बाई गेली या घोषणेमुळे हा आनंद उत्सव चर्चेत आला. कार्यकर्त्यांनी ढोल ताशे वाजवले, जोरदार फटाके फोडले. पण हा नुसता आनंद उत्सव न होता तर गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेला संघर्ष आणि आंदोलनाचा हा विजय उत्सव होता. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी उघडपणे आरोप केले होते की आयुक्तांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेचा कारभार पूर्णपणे भोंगळ आणि मनमानी सुरू होता. या आनंद उत्सवामागे कारणही तेवढीच गंभीर होती. शिवसैनिकांनी Amita Dagade Patil यांच्यावर एक दोन नव्हे तर गंभीर स्वरूपाचे भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. पहिला आणि मोठा आरोप म्हणजे मांडवलीच्या कामांमध्ये 5 पटीने जास्त दर आकारून निविदा मंजूर करणे. अनेक कामांची किंमत 1 कोटी असताना 5 कोटी रुपये मोजायचे. दुसरा आरोप पाहिला तर नुसते दर वाढवून थांबले नाहीत, तर निविदा मंजूर करताना चक्क 15% कमिशन मोजून घेतले जात होते. आता थेट आरोप शिवसैनिकांनी केला. आता विचार करा, हा 15% आकडा किती मोठा टक्केवारी जमवत असेल. त्यानंतर तिसरा आरोप सगळ्यात हास्यास्पद कारभार म्हणजे कामाची गरज नसतानाही 2 वर्षात एकाच रस्त्यावर 3-3 वेळा रस्ते टाकणे. जनतेच्या पैशांची अक्षरशः धूळधाण आणि अपव्यय करण्यात आला. थोडक्यात लोकांच्या कष्टाच्या पैशातून विकास कामांच्या नावाखाली पैसे खाण्याचा एक मोठा खेळ धुळ्यात चालू होता. आयुक्तांवर झालेल्या आरोपांमुळे धुळ्यातील विकास कामांची पोलखोल झाली आहे. शिवसेना ठाकरे गटाचा एकच मुद्दा होता, कोट्यवधी रुपये खर्च करूनही धुळ्याचा विकास का दिसत नाही? शहरात आजही कचऱ्याचे ढीग आहेत, पावसात तुंबणारे नाले आणि अस्वच्छता या मूलभूत समस्या तशाच आहेत. पण दुसरीकडे LED दिव्यांचा प्रोजेक्ट आणि उद्यानांचे प्रकल्प यांसारख्या शोभेच्या कामांवर कोट्यवधी रुपये खर्च झाले.
पण शिवसैनिकांच्या मते हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होतं. याच निकृष्ट दर्जाच्या कामांनी भ्रष्टाचाराचा मुद्दा अधिकाधिक अधोरेखित केला. स्थानिक लोकही या आंदोलनात उतरले आणि प्रशासनाच्या कारभाराविरुद्ध असंतोष अखेर आयुक्तांच्या बदलीच्या रूपाने समोर आला. एका बाजूला प्रशासकीय भ्रष्टाचारावर धुळे चर्चेत असताना या शहरातून आणखी एक संतापजनक बातमी समोर आली. धुळ्यातील विश्वकर्मा नगर परिसरात एक 2.5 वर्षाच्या चिमुकलीसोबत लैंगिक छेडछाडीची घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी एका 80 वर्षीय वृद्धाला संशयावरून ताब्यात घेतले. ही घटना अत्यंत संतापजनक असून यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. प्रशासकीय आणि सामाजिक अशा दोन्ही पातळ्यांवर धुळे शहर सध्या ढवळून निघालंय. मित्रांनो, एकीकडे टक्केवारीचा आरोप असलेल्या अधिकाऱ्यांच्या बदलीचा जल्लोष, तर दुसरीकडे चिमुकलीसोबत छेडछाडीची संतापजनक घटना. धुळे शहर आज एका महत्त्वाच्या वळणावर उभा आहे. शिवसैनिकांसह सामान्य धुळेकरांनी आता नव्या आयुक्तांकडे एकच अपेक्षा ठेवली आहे, कार्यक्षम आणि समाधानकारक काम, नागरिकांच्या निधीचा योग्य वापर व्हावा, शहराचा खरा विकास व्हावा आणि टक्केवारीचा हा खेळ आता कायमचा बंद व्हावा, हीच त्यांची प्रमुख मागणी आहे. मित्रांनो, एखाद्या अधिकाऱ्याची बदली झाल्यावर जर लोक रस्त्यावर उतरून दिवाळी साजरी करत असतील तर याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच, प्रशासकीय व्यवस्थेचं टक्केवारी ही किती खोलवर रुजली आहे. धुळेकरांनी टक्केवारीवाली बाईला काढण्यात यश मिळवलं, पण प्रश्न असा आहे की फक्त एक बाई गेली म्हणून टक्केवारीचा खेळ खरोखर थांबेल का, की नव्या आयुक्तांच्या टेबलवर नवी टक्केवारी तयार असेल? हा प्रश्न केवळ धुळ्यापुरता मर्यादित नाही, तर तुमच्या आमच्या सगळ्या शहरांना लागू होतो. तुमच्या शहरात प्रशासनाच्या कोणत्या टक्केवारीमुळे विकास रखडला आहे? तुम्हाला खरंच वाटतं का फक्त बदलीने व्यवस्था बदलेल? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.